बट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये असं बघायला मिळतं की या आपल्या मधुभाऊंना हॉस्पिटलमध्ये आणलेले असते, कारण जेव्हा दहीहंडीचा कार्यक्रम फोडण्यासाठी सायली ही वर चढलेली असते तेव्हा मात्र मधुभाऊंवर कुणीतरी हल्ला केलेला असतो आणि इकडे सायली व अर्जुन दोघेही मधुभाऊंना घेऊन इकडे हॉस्पिटलला आलेले असतात. डॉक्टर चेकअप करून अर्जुन व सायलीला तेव्हा मात्र इकडे डॉक्टर जेव्हा या अर्जुन सायलीला सांगतात की मधुभाऊ हे कोमात गेले, ते ऐकून अर्जुन आणि सायलीला खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे प्रतिमा जी आहे ती देवीसमोर जाते आणि देवी मातेला बोलते की सायली नेहमी दुसऱ्यांच्या आनंदाचा विचार करते, मग देवी माते तिच्या आयुष्यात एवढं दुःख का? तिच्या आयुष्यामध्ये सुख यायलाच हवं, असं पण ही प्रतिमा देवी मातेसमोर बोलत असते. दुसरीकडे आता ही सायली खूप चिडलेली असते. सायली महिपतकडे येते आणि सायली ही महिपतला बोलते की अरे तू अजून किती जणांचे तळतळाट घेणार आहे? तुझी मुलगी जेलमध्ये हवा खाते तरी तुझं मनाचं समाधान अजून झालं नाही का? असं पण इकडे सायली ही खूप काही या महिपतला चिडून बोलत असते. तेव्हा महिपत खूप चिडतो आणि सायलीला मारण्यासाठी हात वर उचलतो. आता अर्जुन लगेच या महिपतला पकडतो आणि त्याला चांगलंच धमकावतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.